नमस्कार मित्र हो, Vidarbh Nandan News नेटवर्ककडून आम्ही अरोली गावामध्ये आलेलो आहोत आणि अरोली गावामध्ये शेतकऱ्यांना समस्या उद्भवलेली आहे. पांदन रस्त्यामध्ये जी पाणलोट नाली आहे त्या नालीला म्हणजे इथंच अर्धवट काम करण्यात आलेलं आहे. दाखवू शकतो आम्ही कशा प्रकारे अर्धवट काम केलेलं आहे आणि त्यातून शेतकऱ्यांना त्यांच्या निचऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे की भविष्यामध्ये त्यांची फसल यामुळे खराब होणार आहे. तर आम्ही संवाद साधणार आहोत इथल्या शेतकऱ्यांशी ज्यांना यापासून म्हणजे भविष्यामध्ये समस्या उद्भवणार आहे. आपला परिचय?
माझे नाव सुब्बाराव नारायण चिट्टाबत्तीना. मी अरोली राहतो. माझ्या शेतामधून नाली गेलेली आहे. वर कमसे कम 20 ते 25 एकर शेती आहे. त्यांच्या पूर्ण जो पाणी येणार आहे तो पाणी येईल ना माझ्या शेतामध्ये साचेल. तर हे समोर नाली न करण्याचे कारण काय?
असा विचारपूस चौकशी केली आहे का आपण काही?
आम्ही ना सांगितले आहे तरी ते काही करत नाही, ग्रामपंचायतवाले नाही करत, आम्हाला माहिती नाही, तुम्ही पाहत बसा, रोड झालेला आहे असं म्हणत आहे.
म्हणजे इथपर्यंत काम संपलेलं आहे असं म्हणणं आहे.
संपलेलं आहे, सध्याच्या परिस्थितीमध्ये संपलेलं आहे.
आणि
आता पाऊस पडल्यानंतर मग ह्या शेतातला पाणी जाईल कुठं? कुठं टाकू? रोडावर सोडू.
म्हणजे हा प्रश्न निर्माण झालेला आहे तुमच्या पुढे की आता पुढे पावसामध्ये ज्या प्रकारे इथं पाणी साचणार आहे त्या पाण्याचा निचरा आपण कशा प्रकारे करावा हा प्रश्न आपल्याकडे उद्भवलेला आहे.
हो हो हो. तर हा पाणी जायचं कुठं, काढायचं कुठं, हा प्रश्न आहे.
अच्छा, आणखी शेतकरी आमच्याशी जुळलेले आहे, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. साहेब, आपला परिचय?
मी प्रकाश निमकर. माझी शेती समोरच आहे वरती. इथून सुरुवात झालेली आहे या पांदन रस्त्याची. इथपर्यंत आणून त्यांनी पांदन सोडली आहे. पाण्याच्या निचरा करण्याच्या दोन्ही बाजूनं त्याला नालीचं बांधकाम केलं, पण इथून पुढे काही होऊन आलं आणि आम्ही जेव्हा त्यांना विचारलं की हे काम कधी होणार आहे, ते होणार आहे, पण तो केव्हा होणार याची वेळ दिली नाही त्यांनी.
म्हणजे नेमके कधी काम करणार आहे ते लोक पुढे याचं काहीच म्हणजे माहिती त्यांनी दिलेली नाही आहे.
कधी काम करणार याचं काही माहीत नाही. आता शक्यता अशी वाटत आहे की पावसाळा येत आहे आणि पावसाळ्यामध्ये, भर पावसाळ्यामध्ये आमच्या शेतीचे नुकसान होणार आहे नालीमुळे. त्यामुळे हे काम पूर्ण व्हायला पाहिजे आणि ज्यांची ही जिम्मेदारी आहे त्यांनी हे काम करायला पाहिजे.
तर ग्रामपंचायतला वगैरे आपण चौकशी केली आहे या?
ग्रामपंचायतला चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की आता हे काम आमचं जवळपास पूर्ण झालेलं आहे. परंतु या बाजूची जी दुसरी नाली आहे, आम्हाला काही माहीत नव्हतं तेवढं की या बाजूला नाली बनवली की नाही बनवली. ज्यावेळेस आम्ही प्रत्यक्ष इथं पाहायला आलो तर अर्धवट नाली दिसली यांची.
का बरं म्हणजे ही नाली पुढे वाढत नाही आहे?
पुढे वाढणार आहे, पण त्यांनी करणाऱ्यांनी, ज्यांच्याकडे हे काम आहे त्यांनी काम हे पूर्ण करायला पाहिजे.
हे इथून चालले गेले.
म्हणजे नेमकं अडचण कुठे येत आहे, का बरं नाही होत असं तुम्हाला वाटते?
समोरचे कास्तकार नाली काढू देत नाही.
अच्छा, म्हणजे सामोरच्या कास्तकारांचं अतिक्रमण
रामभाऊ 2 मिनिटात आलो,
अतिक्रमण आहे,
आहे शासकीय पांदन रस्त्यावर,
2च मिनिटात.
पांदन रस्त्यावर अतिक्रमण आहे, ते नाली काढू देत नाही आहे. त्या कारणास्तव ते नाली थांबलेली आहे.
तर ग्रामपंचायतने यावर काही ॲक्शन घेतलेलं आहे?
नाही, काही ॲक्शन ग्रामपंचायत
काहीच नाही.
काही ॲक्शन नाही.
काही ॲक्शन घेत नाही,
अच्छा, ग्रामपंचायत काहीच ॲक्शन घेत नाही आहे.
काही ॲक्शन घेत नाही.
म्हणजे त्याचेच मेंबर आहेत ना ते.
आणि
हॅलो,
बोला बोला.
परिचय देऊ का?
अहो, तुमचा परिचय काय आहे? आपण कुठं राहता, आपली शेती कुठं आहे, काय?
हां, माझी शेती येथेच आहे लागूनच.
आणि सत्ताधारी मेंबराची शेत असल्यामुळे होत नाही म्हणून ठेवू मग.
जे आपल्या इकडे जे शेती, माझ्या शेतीपर्यंत जो रस्ता खोदकाम केला त्याने आणि तिथपर्यंत मुरुम केला आणि समोरचे जो आंदण रस्ता आहे याने रुकला आहे. मी सरपंचाला स्वतः बोललो, ते म्हणे एका ट्रॅक्टरपुरती रस्ता झाली आहे ना. म्हणलं आमच्या इकडं का अतिक्रम केला तुम्ही ना? तर ते म्हणे मग काय पाहू म्हणे, त्यानं साईडला कुंपण केलं आहे आणि ते रस्ता द्यायला तयार नाही त्याले, मग त्याने का करावं पाहिजे? याने ग्रामपंचायतनं त्याच्यावर नोटीस अतिक्रम होले याने आणि त्या समोर रोडच्या समोरच पांदन रस्त्यावर.
कुंपण कोणी केलं आहे? कुठं कुंपण केलं आहे? पांदन रस्त्यावर. ग्रामपंचायतला विचारपूस केली, काय म्हणते ग्रामपंचायत?
ग्रामपंचायतला मी विचारलं सरपंचाला, म्हणलं हा इथून आमच्या इकडे रस्ता जो केला तो समोर का नाही केला बा तुम्ही? तर म्हणे तुमच्या ट्रॅक्टर जाण्यापुरता करून दिला म्हणे.
म्हणजे तेवढंच त्यांच्या ठरावामध्ये आहे असे बोलले?
हां,
ग्रामपंचायतच्या ठरावामध्ये तेवढंच आहे असे बोलले?
ग्रामपंचायत ठरावामध्ये आहेत का काय हे आपल्याला तेवढा संस्कार माहिती नाही आहे, पर ते तेवढा मी ऐकून घेतलं.
त्यांनी सांगितलं आणि तुम्ही ते ऐकून घेतलं. आणखी शेतकरी जुळलेले आहेत, त्यांच्याशी संवाद साधू. साहेब, आपलं नाव, परिचय?
मल्लिकार्जुन जागरलामुळे माझी शेती हे ती खाली आहे, शेती राईस मिलच्या बाजूला.
राईस मिलच्या कडून.
ह्या एक साईडला नाली पूर्णपणे केली आणि एक साईडला नाली केली नाही, अर्धवट काम केलं आहे. आणि ते अर्धवट नालीच्या पाणी जो आहे ते ह्या साईडला अगर समज त्या बाजूच्या पाणी अगर ह्या बाजूला अगर केला तर त्याच्यापासून माझ्या शेतीचे फार मोठा नुकसान होणार. तर माझ्या म्हणणं असं आहे का पांधन रस्त्याच्या दोन्ही कडेले नाली असो पाणीच्या निचऱ्या होण्याकरिता, तर एक साईडला पूर्णपणे नाली केली, एक साईडला अर्धवट केली. अर्धवट जो केली आहे ते पूर्णपणे व्हायला पाहिजे आणि पाण्याच्या निचरा दोन साईडच्या दोन्ही साईडनं निघाले पाहिजे.
म्हणजे शेतकऱ्यांना त्रास नको व्हायला असं वाटतं आपल्याला.
शेतकऱ्याला, कोणत्याही शेतकऱ्याला त्रास नको व्हायला पाहिजे आणि जेणेकरून तो पाणी रोडवर यायला नाही पाहिजे.
आणि सगळ्यांना म्हणजे नाली, अधिकाराची नाली, ज्या प्रकारे आता हा पांदन रस्ता जात आहे, शासकीय निधीमधून हा पांदन रस्ता बनत आहे, तर ज्या प्रकारे आता इकडील शेतकऱ्यांना लाभ मिळालेला आहे त्याचप्रमाणे म्हणजे इतर शेतकऱ्यांना सुद्धा लाभ मिळायला पाहिजे अशी.
मिळायला पाहिजे, इतर शेतकऱ्यांना बी लाभ मिळाला पाहिजे. दोन्ही साईडला पांधन रस्त्याच्या दोन्ही साईडला निचरा होण्यालायक नाली पाहिजे. ते ह्या विषयावर मी सरपंचासोबत बोललो तर सरपंचाच्या म्हणणं असा झाला का माझ्यासोबत सरपंचानं असा बोलला की त्या साईडच्या कास्तकार नालीसाठी जागा देत नाही तर मग कास्तकारासोबत मीनच झगडा करावा का, असा सरपंचानं माझ्यासोबत बोलला.
म्हणजे सरपंचांनी म्हटलं की ते देत नाही त्यामुळे मी त्या कास्तकाराशी झगडा करावा का असं सरपंच बोलले.
झगडा करावा का असं सरपंच बोलत आहे.
परंतु सरपंचांची जी भूमिका असते आज आपण इथं स्पष्ट करण्याचा एक प्रयत्न करत आहोत की ज्या प्रकारे पांदन रस्ता आपण काढतो आहे तर त्या पांदन रस्त्यामध्ये जे अडचणी येतात, अतिक्रमण येतात, ते अतिक्रमण सरपंचांनी रीतसर ठराव घेऊन आणि BDO कडून वगैरे त्याचा आदेश काढून, तहसीलदारांकडून आदेश काढून पोलीस प्रोटेक्शनमध्ये ते पूर्णत्वास न्यावं असं शासकीय GR म्हणते.
हां,
तर यामध्ये हा GR जो म्हणत आहे तर सरपंचांना माहीत नाही असं वाटतं का?
तुम्ही तहसीलदाराकडे कंप्लेंट करा असा त्यांच्या म्हणणं झाला माझ्यासोबत, असं त्यांच्या बोलणं झालं.
हो ठीक आहे, तुम्ही कंप्लेंट करा.
तर कास्तकाराला करा म्हणतात ते. हे स्वतः कास्तकाराला तुम्ही करा. आता आपण कास्तकार कोण करणार आहे? तुम्ही जेव्हा रोड बनवून राहिले तर तुम्ही त्यानं करायला पाहिजे ना.
मग आपण लेखी तक्रार ग्रामपंचायतला का नाही केली?
ग्रामपंचायतला केली नाही, सरपंचासोबत बोलणं झाला, हे एवढंच माझं बोलणं झालं.
बघा, असं आहे की तुम्हाला ते लेखी तक्रार ग्रामपंचायतला करायची आहे, ग्रामपंचायतनी रीतसर तो म्हणजे ठराव घ्यायचा आहे आणि तो सादर तहसीलला करायचा आहे, तिथून आदेश काढून पोलीस प्रोटेक्शनमध्ये हा कार्य पूर्ण करायचा आहे. तर यासाठी आता आपण म्हणजे पुढे जे पाऊल उचलायचे आहे की तक्रार करायची आहे त्याकरिता आपण आपली भूमिका काय असणार आहे?
नाही, याच्यासाठी आपली भूमिका हेच राहणार आहे का जिथून जेवढा रोड आहे तेवढाच रोड आमच्या पाडून घ्या आणि जशी नाली पाडली तशी तेवढी नाली घ्या. तुम्ही अति झगडे न करताना मग आमच्या इकडे का अतिक्रम करून राहिले आणि त्याच्याकडून अतिक्रमण का नाही काढून राहिले?
अच्छा, म्हणजे तुमच्याकडून अतिक्रमण काढल्या जात आहे, परंतु जिकडे अतिक्रमण काढायला पाहिजे आणि पूर्णत्वास रस्ता न्यायला पाहिजे तिथं अतिक्रमण काढण्यात येत नाही,
हां हां, काढणार येत नाही. हा कोणता तुमचा या अन्याय केल्यासारखा झाला.
म्हणजे अन्याय केला जात आहे तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे.
हां,
पुढे चालून तुमचा कितीचा नुकसान होऊ शकतो असं वाटते?
हे एवढ्या मोठ्या शेतीच्या पूर्ण पाणी थांबल्यानंतर कुठे नुकसानच नुकसान आहे.
म्हणजे पीक पिकणार नाही, पाण्याखाली येईल,
पीक पीक पिकणारच नाही ना, मग पाणी जाईल कुठं? हां, पाण्याखाली येईल ना.
अशा प्रकारचा सर्व. आणि साहेब, ज्या प्रकारे आपण आता बघतो आहे की ग्रामपंचायत आपले हात वर करण्याचा प्रयत्न करीत आहे, तर
हे त्याच्यामुळे कसं करून राहिले ते, त्यांचे मेंबर स्वतःचे ग्रामपंचायतचे मेंबर जे आहेत त्याच्या पार्टीचे आहेत म्हणून ते करून राहिले
कुठे आहेत ते मेंबर पार्टीचे?
सरपंचाच्या.
म्हणजे त्यांचं अतिक्रमण आहे.
हां, त्यांच्याच अतिक्रम आहे म्हणून ते चूप बसला सरपंच.
अच्छा, म्हणजे त्यांच्या पार्टीमध्ये जे आता हल्ली सदस्य आहेत त्यांचं अतिक्रमण आहे आणि ते काढू देत नाही आहे रस्ता,
हां, हे त्याच्या पार्टी काढू देत आहेत पण हे स्वतः तो करणार तयार नाहीत ना,
म्हणजे सरपंच यावर म्हणजे काही ॲक्शन घ्यायला म्हणजे तयार नाही,
तयार नाही आहे, ॲक्शन घ्यायला तयार नाही सरपंच,
त्यामुळे हा काम रखडलेला आहे इथं असं वाटते.
रखडलेला आहे. हां.
साहेब, लेखी तक्रार करून म्हणा, लेखी तक्रार ग्रामपंचायतला करू आम्ही आता.
लवकरात लवकर या पाण्याची नालीची व्यवस्था करावी, अन्यथा माझ्या जेवढ्या शेतीच्या मालाची नुकसान होईल ते पूर्ण भरपाई पूर्ण सरकार करून देईल, याची दखल घ्यावी.
म्हणजे आता जसं त्या लोकांनी केलं नाही आणि पुढे भविष्यात जर हा प्रश्न उद्भवला तर तुम्ही या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरणार आहात आणि शासनाच्या विरुद्ध, ग्रामपंचायतच्या विरुद्ध तुम्ही
भविष्यामध्ये उद्भवला
विरुद्ध हा
तक्रार करणार आहात
तक्रार करणार आहोत, तक्रार करणार
करणार.
आणि उद्या चालून सर्व शेतकरी रस्त्यावर येऊन याकरिता म्हणजे न्याय मागणार आहात.
आहोत. हां, न्याय मागणार आहोत. आम्ही तहसीलमध्ये जाऊन आम्ही आमरण उपोषण करणार आहोत इथं.
अशा प्रकारे शेतकऱ्यांची भूमिका आहे इथं आणि ज्वलंत प्रश्न आहे हा, शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे आणि शेतकऱ्यांना ज्या प्रकारे.